मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर उरण ते लोटे नायट्रोजन गॅस वाहतूक करणारा आयशर टेम्पो कशेडी घाटात खोल दरीत कोसळल्याची घटना आज घडली आहे. चालक अफिझूर रहमान हा आपल्या ताब्यातील आयशर यामध्ये नायट्रोजन गॅस भरून उरण ते लोटे इथं घेऊन जात असताना मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटात भोगाव गावच्या हद्दीत आला असता येथील खचलेल्या रस्त्यावर चढत असताना गाडीनं पिकअप न घेतल्यानं गाडी मागे येऊन सुमारे सत्तर फूट दरीत कोसळून अपघात झालाय. या अपघातात चालक हा जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण धडे, उपनिरीक्षक समेळ सुर्वे, पोलीस हवालदार चिकणे, रामागडे, माजलकर यांच्यासह पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्यासह श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीम धावून आली आहे. यावेळी महाड नगर परिषद आणि महाड एम I D C येथील अग्निशमन यंत्रणेला कशेडी आणि पोलादपूर पोलिसांनी पाचारणही केलं.